नमस्कार, मी राजाभाऊ विनायक भैलुमे. आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील काही अपरिचित गोष्टी भाग तीन. यामध्ये बाबासाहेब जे परदेशामध्ये शिक शिक्षण घेण्यासाठी गेले होते, तो त्यांचा प्रवास कसा होता, एकूणच तो कालखंड त्यांच्या आयुष्यातला कसा गेला, त्यात कोणत्या घटना घडल्या, त्या घटनांचा त्यांच्या आयुष्यावर काय परिणाम झाला, या अनुषंगाने आपण यामध्ये चर्चा करणार आहोत. आपण मागे पाहिलं आहे की आदरणीय सयाजीराव महाराज यांनी बाबासाहेबांना दोनदा फेलोशिप दिलेली आहे आणि ते तसं पाहिलं आपण तर दोनदा शिक्षणासाठी परदेशात गेलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला अमेरिका, तिथून लंडन, परत भारतात काही दिवस राहिले, परत पुन्हा लंडनला शिकायला गेलेले आहेत. पण दोनदा ते लंडनला शिकायला गेलेले आहेत व नोकरीनिमित्त तीनदा बडोद्याला गेलेले आहेत. तर अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये एकोणीसशे तेरामध्ये त्यांनी एम एला ॲडमिशन घेतलेलं आहे. एम एलासुद्धा एक प्रबंध लिहायचा असतो, तो सुद्धा विषय त्यांनी भारताच्या संबंधित घेतलेला आहे, ईस्ट इंडिया कंपनीचे प्रशासन आणि वित्त. एकूणच ईस्ट इंडिया कंपनीचं प्रशासन कसं आहे, आर्थिक व्यवहार कसा आहे, या अनुषंगाने बाबासाहेबांनी अभ्यास केलेला आहे, प्रबंध एम एचा घेतलेला आहे. आणि त्यांना त्यांनी तो एम एचा प्रबंध पंधरामध्येच, दोन वर्षामध्येच विद्यापीठाला सादर केलेला आहे. आणि त्यांनी लगेच पी एच डीला एकोणीसशे सोळामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तो विषयसुद्धा त्यांचा भारतीय राष्ट्रीय किफायत एक ऐतिहासिक व पृथक्करणात्मक अभ्यास हा विषय होता. खरं म्हणजे असंही बोललं जातं की त्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या एकूण आर्थिक नियोजनावर पी एच डी करायची होती. कारण असं मानलं जातं की त्यावेळी त्यांचा जी डी पी सगळ्यात जास्त होता, परंतु उपलब्ध संदर्भ साधने कमी मिळाल्यामुळे त्यांनी तो विषय घेण्याचा टाळला व हा विषय घेतला. बाबासाहेबांना तीन वर्षाची फेलोशिप मिळाली होती, जुलै तेरा ते एकोणीस. परंतु त्यांच्या पी एच डी त्यांनी सोळाला ॲडमिशन घेतलं होतं, त्यांना अजून दोन वर्षाची गरज होती पी एच डीसाठी, म्हणून त्यांनी अर्ज केला आदरणीय सयाजीराव गायकवाडांकडे. परंतु त्यांचे जे मुनीम होते, मुनीबाई मेहता, यांनी त्यांनी नकार कळवला.
नंतर त्यांचे जे गाईड आहेत पी एच डीचे प्रोफेसर सेलिंगमन यांनी त्यांना शिफारसपत्र पाठवलं, तेही महाराजांना या नोकरवर्गाने उशिरा दिलं. त्याच्यामुळे तो जो पिरियड आहे सोळा सतरा यामध्ये बाबासाहेबांजवळ पैसेच नाही आहेत. मग बाबासाहेब त्या काळी हॉटेलमध्ये काम करून पैसे कमवत आहेत. म्हणजे हे आजच्या मुलांना हे फार प्रेरणादायी होईल की शिक्षणासाठी बाबासाहेब म्हणजे परदेशामध्ये आज हीही परंपरा आहे की श्रीमंत मुलंसुद्धा आपलं शिक्षण स्वतःच्या पैशाने करतात. तसं बाबासाहेबांनी सुद्धा तिथे हॉटेलमध्ये काम केलेलं आहे. आणि बाबासाहेबांना उच्च परत दुसरं शिक्षण घेण्यासाठी त्यांना लंडनला यायचं होतं. म्हणजे जेव्हा बाबासाहेबांनी अर्ज केला फेलोशिप वाढून मिळावे म्हणून, सेलिंगमननी त्यांना परत शिफारसपत्र दिलं, तेव्हा सयाजीराव गायकवाडांनी त्यांना एक वर्षाची फेलोशिप वाढवून दिलेली आहे आणि दुसऱ्या वर्षाचं पुढं पाहू असा संदेश दिलेला आहे. मग एक वर्षाची फेलोशिप मिळालेली आहे, पण ती उशिरा मिळालेली आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांची फार अडचण, आर्थिक अडचण झालेली आहे. त्यातही बाबासाहेबांनी काटकसर करून म्हणजे अठरा अठरा तास अभ्यास करायचेच, हॉटेलमध्ये काम पण केलेलं आहे, पाव ब्रेड घरी आलो पापड खाऊन दिवस काढलेले आहेत. म्हणजे काय गोष्टी कशा घडतात, चिकाटी कशी असते, ज्ञान साधना कशी असते, ते हे शिकण्यासारखं आहे. आणि पी एच डीचा जो प्रबंध असतो तो पुस्तक रूपाने पब्लिश केल्यानंतरच डिग्री मिळते. बाबासाहेबांजवळ पैसे नव्हते, त्यांना इंग्लंडला जायचं होतं, M S C D S C करायची होती. मग त्यांनी प्रबंध पुस्तक रूपाने जमा केला नाही, तो त्यांनी भारतात पुढे आल्यानंतर सत्तावीसला जमा केला, तेव्हा त्यांना सत्तावीसला पी एच डिग्री मिळालेली आहे. अमेरिकेतलं जे वास्तव आहे हे फार वेगळ्या अंगाने दुसरी गोष्ट आपल्याला पाहता येते. अमेरिकेत असताना बाबासाहेबांचा रमेश नावाचा मुलगा जो नुकताच जन्माला आला होता, एक दीड वर्षाचा झाला होता, तो आजारी पडलेला आहे. त्यावेळेस त्यांचे वडील बंधू दोन नंबरचे आनंदराव घरी होते, तशी ती काळजी नव्हती, पण पैसे पुरत नव्हते. आणि थोरला मुलगा यशवंत आजार आजारी असायचा, रमाईसारख्या आजारी असायच्या, एका पगारात शक्य नव्हतं, ती चणचण हमेशा होती. आणि त्यावेळेस बाबासाहेबांचा रमेश हा जो मुलगा आहे तो पैशाअभावी वारलेला आहे. म्हणजे एकूणच अमेरिकेमध्ये बाबासाहेबांची ज्ञानाची लालसा चालू असताना कौटुंबिक अडचणी त्यांच्यापुढे होत्या.
त्याचवेळी अमेरिकेतून लंडनला जाण्यासाठी ते बोटीने तिसऱ्या वर्गाच्या तिकिटावर प्रवास करतायत. ते अमेरिकेतून लिव्हरपूलला आले, इंग्लंडच्या. लिव्हरपूल ते लंडन रेल्वेने आले. रेल्वेने प्रवास करण्यासाठी त्यांच्याजवळ पैसे नव्हते. ते विना तिकीट आलेले आहेत. त्यांच्या मनात भीती असायची की आता अरे आपला कोणतरी पकडेल, टी सी येईल. भीत भीत ते लंडनच्या रेल्वे स्टेशनला उतरले आणि आपलं सामान घेऊन पळत गेटच्या बाहेर आलेले आहेत आणि टॅक्सीत बसलेले आहेत. टॅक्सीने ते इंडिया हाऊसला गेलेले आहेत, पण त्यांचे पैसे नव्हते. त्या टॅक्सीचे भाडेसुद्धा इंडिया हाऊसचे चिटणीस त्या काळचे त्यांनी पैसे भरलेले आहेत. पैसे नसतानासुद्धा बाबासाहेब परदेशामध्ये प्रवास करतायत, फक्त ज्ञानाची लालसा. ज्ञान का? कारण या ज्ञानाच्या अनुषंगाने मी माझ्या समाजाचे जे प्रश्न आहेत त्याची उकल करू शकेल आणि आता उकल कळली त्याला मी पर्याय देऊ शकेल. म्हणजे ज्ञान काय घ्यायचं तर समाजाच्या हितासाठी, समाजाचं भलं करण्यासाठी. आणि अशा प्रकारे बाबासाहेब सोळामध्ये कुठे आलेले आहेत? लंडनला आलेले आहेत. आणि लंडन विद्यापीठातील एक संस्था आहे, School of Economics and Political Science, यामध्ये बाबासाहेबांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. इथे एक चांगली गोष्ट घडलेली आहे. मग त्यांच्या अर्थशास्त्रातील प्रगती पाहून बाबासाहेबांची त्यांना बी एस सीला बसण्याची, परीक्षेला बसण्याची सूट दिलेली आहे आणि डायरेक्ट एम एस सीला परीक्षेला बसण्याची त्यांना परवानगी दिलेली आहे. विद्वत्ता काय करू शकते, परदेशातसुद्धा विद्वत्ता काय करू शकते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्यांना डायरेक्ट एम एस सीसाठी त्यांनी काय घेतलेलं आहे, मग ॲडमिशन घेतलेलं आहे. त्याच वेळेस लंडन विद्यापीठातील त्या काळी बॅरिस्टर ही जी पदवी आहे, म्हणजे आपल्याकडे law, L L M, L L B, advocate आपण त्याला म्हणतो. तिकडे ग्रेज इन संस्थेमध्ये जर तुम्ही एल एल बी केली असेल तर त्याला बॅरिस्टर म्हणण्याची पद्धत होती. त्या बॅरिस्टरसाठी बाबासाहेबांनी काय घेतलेले आहे, ॲडमिशन घेतलेले आहे. म्हणजे पहा, आणि त्याच वेळी त्यांना सोळा ते सतरा हे एकच वर्षाची काय मिळालेली आहे, फेलोशिप मिळाली. त्यांचा अभ्यास चालू होता आणि त्यांनी एम एस सीसाठी विषय निवडला होता, साम्राज्य अर्थव्यवस्थेचे ब्रिटिश भारतातील प्रांतिक विकेंद्रीकरण. पुन्हा इंग्रज भारतासंबंधी कसे व्यवहार करत होते, त्यांचं साम्राज्य कसे ते विकेंद्रीकरण करत होते, यासंबंधी अभ्यास करतायत. त्यांना वेळ कमी पडत होता, मग त्यांनी पुन्हा विद्यापीठाकडे विनंती अर्ज केला की माझी शिष्यवृत्ती संपत आहे, तर मला पुढील चार वर्षामध्ये येऊन मी पुन्हा माझा अभ्यासक्रम पूर्ण करेल, ती तशी मला परवानगी मिळावी. विद्यापीठाने त्यांना ती परवानगी दिली.
आणि ते त्यासाठी त्यांचे जे गाईड होते प्रोफेसर कॅनन यांनी शिफारस दिली होती विद्यापीठाला, ती मंजुरी झाली आणि बाबासाहेब पुन्हा कुठे आलेले आहेत? आपल्या भारतामध्ये आलेले आहेत सतरामध्ये, म्हणजे तेरा ते सतरा, चार वर्ष. आपण पाहिलं की बडोद्याला बाबासाहेब गेलेले आहेत परत दोनदा, पण त्यांना अपयश आलेलं आहे. मग आता आपल्याला परत चार वर्षाच्या आत जायचं आहे लंडनला, उरलेला अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे, पैसे आणायचे आहेत. त्याचवेळी पाहिलं आपण की त्यांची जी सावत्र आई आहे जिजाबाई या वारलेल्या आहेत. म्हणजे बाबासाहेबांची कौटुंबिक अवस्था फारच दयनीय होती, आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या सगळ्या अंगाने पाहिलं तर तिकडे फार म्हणजे ज्ञानाच्या अनुषंगाने घोडदौड आहे, इकडे मात्र फारच पिछाट पिछाट झाली आपणास दिसते. म्हणजे तेराला रामजी गेले. खरं म्हणजे रामजी बाबासाहेबांच्या आयुष्यातली ही फार मोठी प्रभाव टाकणारी व्यक्ती आहे. हे बाबासाहेबाला आकार देण्याचं काम रामजींनी केलेलं आहे. आपण मागे पहिल्या ह्यात पाहिलेलंच आहे पहिल्या भागामध्ये. रामजी तेराला गेलेले आहेत. सतरामध्ये पुन्हा त्यांची सावत्राई जिजाबाई गेलेली आहे. नंतर काही महिन्यांनी त्यांचा दोन नंबरचा मोठा भाऊ आनंदराव याचा मृत्यू झालेला आहे. अमेरिकेत असताना त्यांचा रमेश नावाचा मुलगा एक दीड वर्षाचा असतानाच मरण पावलेला आहे. ते पुन्हा भारतात आले, तीन वर्षे होते भारतामध्ये. त्यांना परत एक मुलगी झाली इंदुमती, तिचाही एक दीड वर्षाचा असताना मृत्यू होतोय. आणि बाबासाहेब जेव्हा पुन्हा दुसऱ्यांदा ल लंडनला गेले तेव्हा त्यांचा गंगाधर नावाचा एक दीड वर्षाचा पुन्हा मुलगा होऊन तो मृत्यू पावलेला आहे. आणि पुन्हा त्यांनी इंग्लंडहून येऊन भारतामध्ये जेव्हा सामाजिक कार्य चालू केलेलं आहे तेव्हा सव्वीसमध्ये राजरत्न नावाचा त्यांचा चौथा त्यांचा अपत्य मुलगा याचा मृत्यू झालेला आहे. आणि सत्तावीसला अमरावती ठिकाणी अंबादेवीच्या मंदिर प्रवेशासाठी बाबासाहेबांचं भाषण चालू असताना तार आली की त्यांचा सगळ्यात थोरला भाऊ, तीन भाऊ बाळाराम, आनंद आणि भीमराव, बहिणी त्यांना इतर होत्या, तो भाऊ वारला. बाबासाहेब काही सेकंद थांबले, श्रद्धांजली वाहिली आणि पुन्हा भाषण चालू केलं. म्हणजे तेरा ते सत्तावीस आईवडील, दोन मोठे भाऊ, आता कोण उरलं नाही, आणि चार अपत्य, त्या तीन मुलं एक मुलगी. खरं म्हणजे दोन अपत्य हे बाबासाहेबांच्या देखत गेलेली आहेत, इंदुमती आणि राजरत्न. राजरत्न हे बाबासाहेबांचं म्हणजे सगळ्यात आवडतं अपत्य होतं, कारण बाबासाहेब त्यांना जास्त वेळ देऊ लागले त्या काळी, इतर अपत्य नसताना दोन गेलेली आहेत. तो बाबासाहेबांसारखा दिसायचा, कुरळे केस, जरा गोरपान, शरीरयष्टी चांगली होती. बाबासाहेब त्याला फार वेळ द्यायचे, घरी आल्यावर त्याला बोलायचे.
एक एक वेगळं नातं बापलेकाचं तयार झालं होतं. राजरत्न गेल्यानंतर बाबासाहेबांच्या मनावर फार परिणाम झाला. बाबासाहेब म्हणजे आयुष्यामध्ये फार तीन चार ठिकाणी मोठं रडलेले आहेत. वडील गेल्यानंतर, बडोद्याला, आई गेल्यानंतर आणि नंतर हा राजरत्न गेल्यानंतर आणि शेवटी रमाई गेल्यानंतरच ते पस्तीसचा भाग आहे. आयुष्यात त्यांच्या ज्या मनाला वेदना देणाऱ्या, व्यक्तिमत्वामध्ये एकदम बदल करणाऱ्या अशा त्या घटना आहेत राजरत्नाच्या. आणि त्याच डॉक्टरांनी सांगितलं होतं की पुन्हा जर रमाईला दिवस गेले तर रमाई जिवंत राहतील का सांगता येणार नाही, त्यांचा मृत्यू ओढावू शकतो. बाबासाहेबांनी आपली बायको जिवंत राहिली पाहिजे, रमाई माझी ऊर्जा आहे. बाबासाहेब त्यांना राहून म्हणायचे, आपण त्यावर स्वतंत्र भाग करणार आहोत. आणि बाबासाहेबांनी आपलं घर कायमचं सोडलं आणि ते आपल्या ऑफिसमध्ये राहायला गेले. महिन्यातून एकदा घरी यायचे. म्हणजे हेही एक बाजू आहे जी त्यांची शिक्षण चालू असताना कौटुंबिक गोष्टी कशा घडत होत्या आणि त्यांच्या सामाजिक गोष्टी आपण वेगळं करणारच आहोत, सामाजिक गोष्टी कशा काम चालल्या होत्या. पण त्यांनी आपल्या कोणत्याही व्यक्तिगत गोष्टींच्या, कौटुंबिक गोष्टींचा प्रभाव सामाजिक किंवा शैक्षणिक गोष्टींवर होऊ दिला नाही. मोठ्या माणसाला फार मोठ्या अडचणी येत असतात, त्यातून तो तयार होतो असं म्हटलं जातं. बाबासाहेबांच्या आयुष्यात ते असंच घडलं. चार अपत्य गेली, तीन मुलं एक मुलगी. थोरला मुलगा सगळा आजारी असायचा यशवंत. बाबासाहेब जेव्हा इंग्लंडवरून आले शिष्यवृत्ती संपल्यानंतर, बडोद्याला नोकरीचा त्रास झाला, पुन्हा मुंबईला आले. मग मुंबईला आता घर कसं चालवायचं? भाऊ तो वारलेला आहे, आनंद, त्याची पत्नी आहे लक्ष्मीबाई, मुलगा आहे मुकुंद, रमाई आहे, बाबासाहेबांचा मुलगा यशवंत आहे, एवढं कुटुंब आहे, चालवायचं कसं? नोकरी नाही. तेव्हा बाबासाहेबांनी आपल्या मित्रांच्या ओळखीने पारशी कुटुंबामध्ये घरगुती शिकवण्या घेत घेतलेल्या आहेत. ट्युशन, लहान मुलांना शिकवण्याचं ट्युशन. म्हणजे अमेरिकेत जाऊन एम ए झालेला, पी एच डी झालेला, लंडनला जाऊन एम एस सीला ॲडमिशन घेतलेला माणूस भारतामध्ये येऊन घरी जाऊन ट्युशन घेतो आहे. पण बाबासाहेब डगमगले नाहीत. प्रसंगी कोणतीही अडचण आली त्याच्या मात करायची. आणि बाबासाहेब ते ट्युशन घेत आहेत. पुन्हा एका पारशी व्यापाऱ्याकडे त्याच्या पत खाजगी किंवा इतर पत्रव्यवहार जो असेल कंपनीचा, तो पत्रव्यवहार आणि हिशोब देखरेखीचं काम बाबासाहेब करतायत. कारण त्यांना पुन्हा घर चालवायचं आहे, पैसे साचून ठेवायचे आहेत, घरच्यांनाही एक दोन वर्षे पुरतील एवढे पैसे द्यायचे आहेत, कारण घरात कमवता कोण नाही. रमाईसारखे आजारी असायच्या, यशवंतसारखा आजारी असायचा.
त्याचवेळी स्टॉक आणि शेअर मार्केट या संबंधी ज्या काही कंपन्या होत्या शेअर संबंधी, त्यांना सल्ला देण्याची एक कंपनी बाबासाहेबांनी काढली. पण ती कंपनी एका अस्पृश्याची आहे हे समजल्यानंतर मात्र ती कंपनी बंद पडली. ते बाबासाहेब डगमगले नाही, प्रयत्न करत राहिले. त्या काळी प्रोफेसर डी आर दावर यांनी व्यापारी विषयाचे शिक्षण देण्यासाठी एक विद्यालय काढलं होतं. तिथे बाबासाहेब शिक्षक म्हणून काम करतायत. येणं तेन कारणाने बाबासाहेब पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतायत. त्याच वेळी सामाजिक काम पण चालू आहे, त्याला खंड नाही आहे. त्याच काळी सिडनेहॅम कॉलेजमध्ये एक हंगामी प्राध्यापकाची नोकरी होती. बाबासाहेब अर्ज करतायत, नुसतं अर्ज करून थांबत नाही आहेत. बाबासाहेब आपल्या ओळखीच्या, विशेषतः त्यांच्या सेलिंगमनची शिफारस आण आणतायत की ह्या हा विद्यार्थी तर हा माझा विद्यार्थी तर प्राध्यापक म्हणून चांगलं काम करेल. त्यामध्ये सेलिंगमननी फार छान लिहिलं होतं की माझा हा विद्यार्थी तो विषय रस भरून कमी प्रमाणात सांगेल, पण तो विषय जागतिक पातळीवर कसा आहे त्याचं महत्त्व तो उत्तम प्रकारे पटवून देऊ शकेल, अशा प्रकारे त्यांनी शिफारस केली होती. म्हणजे बाबासाहेब भारतात आल्यानंतर उच्च शिक्षित माणसाला काय काय करावं लागतं प्रसंगी, पण बाबासाहेब डगमगत नाही आहे, मागं हटत नाही आहे. बाबासाहेब काय करताहेत? लढत आहेत. आणि बाबासाहेब त्याच काळी एक चांगली गोष्ट घडली. मी बाबासाहेबांनी काही लेख लिहिले होते वृत्तपत्रामध्ये, कारण पैसे मिळावे म्हणून लेख लिहिले होते. काही काही लहान लहान पुस्तकं असं काढल्या होत्या. म्हणजे जातीव्यवस्थेचे जे पुस्तक आहे ते त्याच वेळी काढलं होतं, किंवा भारतीय स्थितीसंबंधी जे पुस्तक आहे ते त्याच वेळी काढलं होतं, जेणेकरून ह्याचं खप होऊन काही पैसे आपल्याला मिळतील. पण यातून काही जास्त बाबासाहेबांना पैसे मिळाले नाही. पण या लेखामुळे, एका लेखामुळे शाहू महाराजांना त्यांची गाठ पडली. मग तो लेख पण असा होता की म्हणजे पाहिला असेल एकोणीसशे वीसच्या दरम्यान लोकमान्य टिळक म्हणाले होते की स्वातंत्र्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. त्याला एक पर्यायी उत्तर बाबासाहेबांनी दिलं होतं की महारमांग समाजाचा सुद्धा स्वातंत्र्यावर तेवढाच हक्क आहे. त्यावेळेस बाबासाहेबांनी खाली नाव लिहिलं नव्हतं, एक महाराष्ट्र शब्द लिहिला होता. शाहू महाराजांनी तो लेख वाचला. तार्किकदृष्ट्या तो लेख इतका म्हणजे बिन बिनतोड होता. तुम्ही हा कोण आहे माणूस जो इंग्रजीमध्ये लिहितोय, टिळकांनी सगळे मुद्दे खोडून काढतोय, त्याला भेटलं पाहिजे. आणि बाबासाहेब म्हणजे शाहू महाराजांनी शोध घेतला, त्यांना कळलं की हा एक अमेरिकेतून पी एच डी होऊन आलेला एक मुलगा आहे भीमराव आंबेडकर म्हणून, तर शाहू महाराज त्याला भेटायला गेलेले आहेत. स्वतः राजा कोल्हापूरहून येऊन मुंबईला येऊन डबक चाळीत बाबासाहेबांना भेटायला जातो. बाबासाहेब म्हणले, हो शाहू महाराज मला सांगायचं, मी तुम्ही आलो असतो. ते म्हणे नाही, तुम्ही विद्येचे राजे आहात. म्हणून म्हणून मानगाव परिषदचं सर्वांना माहिती आहे. शाहू महाराजांनी दुसऱ्या वेळेस बाबासाहेबांना लंडनला पुढील शिक्षणासाठी फेलोशिप दिलेली आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या आयुष्यात हे दोन राजा आले नसते तर त्यांची शिक्षणाची बाजू फार लंगडी राहिली असती असं म्हणता येऊ शकतं. बाबासाहेब शिकले असतात, वाद नाही, कारण बाबासाहेबांचे प्रयत्न फार, पण ते दोन राजांचं महत्त्व बाबासाहेबांच्या आयुष्यातलं फार फार मोठं आहे. म्हणून तर बाबासाहेबांनी आपल्या पी एच डीचा प्रबंध सयाजीराव गायकवाड महाराजांना अर्पण केलेला आहे. आणि मग शाहू महाराजांकडून काय पैसे, स्वतः काय जमवलेले पैसे, मित्रांनी काय दिलेले पैसे, त्यांनी काय घरी पैसे ठेवले, कारण त्यावेळेस ते फार कमी पैशामध्ये घर चालवायचे, आपला खर्च त्यांनी फार कमी केला होता. आणि ते पुन्हा लंडनला गेले आहेत दुसरी वेळेस. आता लंडनला ह्या वेळेस गेल्यानंतर त्यांनी लगेच एकवीसमध्येच, जून एकवीसमध्येच आपला एम एस सीचा प्रबंध जमा केलेला आहे. नंतर त्यांनी डी एस सीला, डी एस सी म्हणजे आपण डॉक्टर ऑफ सायन्स याला प्रवेश घेतलेला आहे आणि तो विषय घेतला आहे प्रॉब्लेम ऑफ the rupee. म्हणजे हा प्रबंध सर्वांना लोकांना माहिती आहे. त्याच्यावर बाबासाहेब काय करतायत, संशोधन करतायत. त्या काळी त्यांचे भाऊ घरी नव्हते, आनंदराव. नंतर बाळासाहेबांना कळलं, थोरल्या भावाला, कारण त्यावेळी ते जिवंत होते, की रमाईचे फार हाल चाललेले आहेत. कारण ते एक पत्र इथं फार महत्त्वाचं वाटतं मला रमाईचं, आपण त्यानंतर बोलणार आहोत. किंवा घरी त्यांचा गंगाधर मुलगा आजारी पडला तर बाबासाहेबांना त्यामुळे फोन पत्र पाठवलं होतं की असं झालेलं आहे आणि पैसे घरी नाही आहेत म्हणून. तर बाबासाहेब म्हणले ते माझे दिलेले तुला केलेले दागिने मोड प्रसंगी, काळजी करू नको, आपण आल्यावर करू. आणि त्यांनी एक वाक्य लिहिलं होतं की मी सुद्धा इकडे अन्नास मौताद झालो आहे. रमाई फार हळव्या स्वभावाच्या होत्या आणि त्यांचं बाबासाहेबांवर निस्सीम प्रेम होतं. सातत्याने रमाई बाबासाहेबांचीच काळजी करत होते. आपल्या नवरा तिकडे अन्नाला मौताज झाला आहे हे वाक्य पाहून रमाईच्या मनाला खोल वेदना झाल्या. नंतर रमाईने कधीही कोणत्याही पत्रात आपलं दुःख, आपल्या समस्या बाबासाहेबांना सांगितल्या नाहीत.
आणि आपल्याला बाबासाहेबांना काय मदत करता येईल का यासाठी रमाई प्रयत्न करतायत. त्यामुळे पुढच्या भागात पाहणारच आहोत काय मदत केली. आणि मग अशा प्रकारे बाबासाहेब आणि त्याचवेळी बाबा एकोणीसशे बावीसमध्ये बा बाबासाहेब बॅरिस्टर होत आहेत. डी एस सीचा जो प्रबंध आहे त्यांचा तो त्यांनी तेवीसला जमा केला, पण त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीवर सडाकून टीका केली होती, त्यांचे ताशेरे ओढले होते त्यांच्या प्रशासनावर, त्यांनी भारताची लूट कशी केलेली आहे हे त्यांनी सविस्तर सांगितलं होतं. तेव्हा त्या प्रबंध चेक करणारे जे बाह्य बाह्य परीक्षक होते, तज्ज्ञ होते, त्यांनी सांगितलं की हा भाग तुम्हाला वगळावा लागेल तर आम्ही हा प्रबंध स्वीकारू. त्यांचे गाईड प्रोफेसर कॅनन त्यांना म्हणले बाबासाहेब हा भाग आपल्याला वगळावा लागेल. बाबासाहेब म्हणले अजिबात नाही. ते म्हणले मग एक मध्यम मार्ग काढूया आपण, तुम्ही असे तोच ठेवा, भाषा थोडा बदला, तुमची जरा भाषा कडक येते आहे. बाबासाहेब म्हणले चालेल. मग बाबासाहेब म्हणले मी भारतात जाऊन हा प्रबंध पुन्हा लिहून पाठवतो. बाबासाहेब भारतात आले, प्रबंध थोडा सौम्य भाषेत लिहिला आणि पाठवला. तेव्हा त्यांना डी एस सी म्हणजे डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी लंडन विद्यापीठाने दिलेली आहे. खरं म्हणजे ही लन ही डी एस सीचा अभ्यासक्रम हा आठ वर्षाचा असतो आणि बाबासाहेब अडीच दोन अडीच वर्षामध्ये पूर्ण करतायत. विद्वत्ता म्हणजे काय, ज्ञानाचं प्रतीक म्हणजे काय, त्याचं हे धोतक आहे. जगामध्ये बाबासाहेब म्हणतात ना ज्ञानाचं प्रतीक, तर ते हे. आणि ही पदवी नंतर कोणत्या भारतीय माणसाला मिळालेली मी अजून ऐकली नाही, डॉक्टर ऑफ सायन्स पदवी. म्हणून ही अशी बाबासाहेब अशा पद्धतीने जगत होते. त्यांना ह्या दोन राजांनी मदत केली आणि ते बाबासाहेब एकाच वेळी सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक आणि मानसिक ह्या सगळ्या पातळ्यांवर लढत होते. आपली ज्ञानाची भूक भागवत होते. खायला पैसे नसताना सुद्धा पुस्तकं, जुनी बाजारातली पुस्तकं विकत घेत होते, पावावर दिवस काढत होते. म्हणजे बाबासाहेब तिकडून जेव्हा आले, येत होते, त्यांना परत यायचं होतं लंडनहून, त्यांचे पैसे संपले होते आणि त्यात शाहू महाराज गेले होते. तो फार धक्का होता बाबासाहेबांवर. घरातले आठ माणसं आणि शाहू महाराज गेलेत, हा एक फार मोठी गोष्ट. बाबासाहेबांचा तुम्ही जर शोक संदेश पाहिला असेल, ते पत्र पाहिलं असेल, माझा सखा गेला, शाहू महाराजांनी सखा म्हटलेला आहे. याला पैसे नाहीत तेव्हा त्यांनी राजाराम महाराजांना काय केलेलं आहे, पत्र पाठवलेलं आहे की मला पैसे पाठवा. राजाराम महाराजांनी त्यांना पैसे पाठवले, पण त्यावेळेस रुपयाचं मूल्य पुन्हा घसरलं होतं, पैसे कमी होते, म्हणून ते अमेरिकेतून मद्रासला आले, मद्रासून मुंबईला आले तिसऱ्या वर्गाच्या बोटीने, आणि ते मुंबईला आल्यानंतर पाय पाय घरी गेलेले आहेत, पैसे नव्हते.
विद्या मिळवणारा माणूस, विद्येची शिखरं गाठणारा माणूस, मात्र आर्थिक, कौटुंबिक, सामाजिक समस्यांसंबंधी मात्र तो लढत होता, झगडत होता. खरं म्हणजे हे सर्व मला विचारवेधमुळे मी आपणापुढे आलो. Vicharvedhचे आमचे मित्र आनंद करंदीकर, सरिता आव्हाड यांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.